राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखी दिंडी सोहळ्यासाठी प्रत्येक दिंडी चालकांना वीस हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा मागील महिन्यात केली होती. त्यांच्या या घोषणेचे वारकरी सांप्रदायिक आणि भाविकांमधून मोठे स्वागत होते. तर अठ्ठावीस जून रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील वारकरी भाविकांना सोयीसुविधा देण्याच्या हेतूने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करणार असल्याची घोषणा केली होती. चौदा जुलै रोजी या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचा शासन आदेश काढण्यात आला आहे. या महामंडळाचे मुख्यालय पंढरपुरात असणार असून भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. या महामंडळाच्या माध्यमातून वारकरी भाविकांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी होणार आहे. तर परंपरेने वारी करणाऱ्या वयोवृद्ध भाविकास पेन्शन देण्याबाबत देखील कारवाई केली जाणार असल्याचे शासन आदेशात म्हटले आहे.
मी ज्ञानेश्वर दौलतराव रासाळकर, राहणार खुपसा, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर शासनाच्या पूर्ण योजना ह्या चांगल्या पद्धतीच्या आहेत आणि राज्य सरकार राज्य स- वारकऱ्यासाठी पेन्शन योज घोषणा केली, ही या योजनेची चांगली आनंदाची गोष्ट आहे. आज त्यांचं झालं, उद्या आमचं पण गायनाचार्याचं पण हो. आता आज त्यांचं झाल्याबद्दल आम्ही काही दुःखी नाही, नाराज नाही.
मी नामदेव पुंजाजी पांचाळ कोठारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून बोलतो की पाण्याची सुविधा साहेबांनी एकदम चांगली केलेली आहे यात्रेला. हां, मुख्यमंत्र्यांनी पेन्शन योजना घोषणा केलेली आहे, त्याबद्दल छान वाटतंय आम्हाला.
कचरू मुरलीधर बडे, गाव पानेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
काय वाटतंय सुविधा कशा?
एकदम व्यवस्थित वाटतं. नंबर एक नंबर एकची सुविधा केली.
मी गोविंद नागोराव जबडे, धानोरा मोत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज जे maharashtra शासनाच्या वतीने वारकरी पेन्शन योजना चालू करण्यात आलेली आहे अशी काल घोषणा झाली, तरी वारकरी पेन्शन योजने जर चालू होत असेल तर त्या सर्व राज्य सरकारचं वारकऱ्याच्या वतीनं तमाम आपल्या बांधवांच्या वारकरी बांधवाच्या वतीनं आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. निश्चित राज्य सरकारने ही योजना अंमलात लवकरात लवकर आणावी आणि वारकरी बांधवांना याच्याबद्दल दिलासा भेटेल. जे पायी येणारे आहेत, सर्व वारकरी पंढरपूरला महिन्याला वारी करणारे आहेत, अशा योग्य त्या वारकऱ्यांना ही योजना चालू होईल अशी राज्य सरकारकडून आम्ही अपेक्षा बाळगवतो.
प्रियंका हरिश्चंद्र जिकरे माझं नाव आहे. मी इथं एन एम म्हणून आहे. तर इथं जे आरोग्य शिबिर आहे ते चांगल्या रीतीने पार पाडत आहे. इथं मेल वॉर्ड आहे. इथं शंभरहून जास्त पेशंट येऊन इंजेक्शन वगैरे घेतलेले आहेत, ड्रेसिंग झालेलं आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांना आय व्हीसुद्धा लावलेले आहेत आणि समाधानकारकरित्या पेशंट ट्रीटमेंट झालेलं आहे आणि त्यांनी गेलेले आहेत.
भव्य शुभारंभ, शुभारंभ, शुभारंभ. गढ़चिरौली जिले का सबसे बड़ा प्रोजेक्ट लेकर आया है सुरजागढ़ इस्पात प्राइवेट लिमिटेड. सत्रह जुलाई दो हज़ार चौबीस को वल्लापेट अहेरी में भूमि पूजन सोहळा. इस कार्यक्रम में एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उदय सामंत जी, राजे धर्म बाबा अत्राम की प्रमुख उपस्थिति होगी.